महामार्ग आमच्या हक्काचा. अंकलेश्वर बऱ्हाणपूर महामार्ग जो निभोरासी मार्गे, मुक्ताईनगर मार्गे एक परिपत्रक या ठिकाणी जाहीर झालेला आहे. तर हा जो महामार्ग आहे, हा तळोद्याहून फैजपूरपर्यंत जो आपला हा हायवे आहे, त्याच हायवेवर येतो आहे. परंतु विवऱ्यापासनं सावदा बायपास करून हा मुक्ताईनगर मध्ये जाण्याचा एक परिपत्रक या ठिकाणी जाहीर झालेला आहे. या ठिकाणी सर्व व्यापारी, युवक, शेतकरी हे तुमचे विरोधक आहेत का? मला माहिती आहे, येणारी लोकसभा खूप जवळ आहे, त्यासाठी आपण हा गाजवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतात का? जर तुम्हाला इतकंच या पूर्व भागावर प्रेम होतं तर केव्हा तुम्ही कुठे होतात? इथे कुठला विरोधक, कुठला पक्ष, कुठला पक्षाचा झेंडा या ठिकाणी आम्ही घेऊन बसलो आहोत? तर इथे कुठलाही पक्षाचा झेंडा नाही. एक शेतकरी जात म्हणून या ठिकाणी आम्ही आमचा लढा देतो आहे. आणि जर आमच्या न्याय हक्कासाठी लढताना तुम्ही जर आम्हाला विरोधक समजत असाल तर खुशाल आमच्या पूर्व भागासाठी, शेतकऱ्यांसाठी लढण्यासाठी कायम आम्ही रस्त्यावर उतरू. या निमित्तानं आमची सर्व शेतकऱ्यांची ठिकाणी मागणी आहे की हा रस्ता खानापूर मार्गे या ठिकाणी झाला पाहिजे. आणि या लढ्याची आजपासून आम्ही हे सुरुवात केलेली आहे. हा एक छोटासा ट्रेलर आहे, परंतु जोपर्यंत आम्हाला आमचा न्याय हक्क मिळणार नाही तोपर्यंत हा लढा यापेक्षा अजून तीव्र या पुढच्या काळात आम्ही उभा करू. आणि आमच्या सगळ्यांच्या वतीनं आदरणीय रक्षाताईंना या ठिकाणी विनंती असणार आहे की आपण हा न्याय आम्हाला मिळवून द्यावा आणि त्यासाठी तुम्ही जे म्हणाल ते आम्ही करायला तयार आहे, पण आम्हाला हा आमचा न्याय हक्क आम्हाला मिळवून दिला पाहिजे, एवढीच मी माफक या ठिकाणी विनंती करणार आहे सगळ्या आपल्या आपल्या सर्वांच्या माध्यमातून. हा महामार्ग आमचा हक्काचा आहे आणि हा याच मार्गे झाला पाहिजे. जर यात काही तोडगा नाही निघाला तर असे आंदोलन प्रत्येक दिवशी सावदा, वडगाव, विवरा, रावेर, भोकरी, कर्जोत, खानापूर प्रत्येक गावात प्रत्येक दिवशी असे रास्ता रोको आंदोलन केले जातील. जोपर्यंत हा महामार्गाचा जसं परिपत्रक त्यांनी त्या दिलेलं आहे तसंच जोपर्यंत हा इकडचा DPR होत नाही तोपर्यंत हा लढा थांबणार नाही. याच्यापेक्षा पुढच्या काळात हा तीव्र करण्यात येईल, या ठिकाणी मी शब्द देतो.
आपल्या या रावेर तालुक्यातील जनतेला मला असं सांगायचं आहे की भारताला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाली, 40 वर्ष काँग्रेसचे खासदार झाले, 35 वर्ष भाजपचे झाले. दुर्दैव असं आहे आमच्या यावल आणि रावेर तालुक्याचा, आजपर्यंत तालुक्याच्या नावाने आमदार खासदार गेले दोघं ठिकाणी, पण त्या त्या दोघं तालुक्यांना न्याय मिळाला नाही. म्हणजे आमच्या आजोबा पंजोबा आई वडील जे बी असतील त्या आमच्या अज्ञानाचा काही फायदा ह्या राज्यकर्त्यांनी घेतला आणि रावेरला बी डेव्हलप होऊ दिला नाही आणि यावलला बी डेव्हलप होऊ दिलं नाही. तर मला एकच मला सांगायचं या माध्यमातून, या रस्ता रोकोच्या आंदोलनाच्या माध्यमातून, आम्ही हक्कासाठी रस्ता जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही.
आधी ते सगळ्या परिस्थिती तयार होऊ. आम्ही यांना आमदार खासदारांना कोणत्याच गावात फिरू देणार नाही. जे बी राज्यकर्ते असतील त्यांना आम्ही इतका विरोध कडक विरोध करू की त्यांना गावबंदी बी करू आणि त्यांना गावात घुसू बी देणार नाही. मला एकच सांगायचं जनतेला की जर तुम्ही सगळे जर जनता जर आमच्या पाठीशी उभी राहिली तर आपल्या न्याय हक्कासाठी आपण नक्कीच हे काम करू शकतो आणि करावं असं माझी विनंती सर्व जनतेला. कारण हा प्रश्न तुमचा एकट्याचा आमचा नाही, हा सर्व जनतेचा आहे. जर हा रस्ता जर त्या मार्गे गेला, निमोशी मार्गे, तर रावेर तालुक्याचा जो विकास खतम नाही. अगोदर आपला तालुका दुर्लक्षित आहे आणि आपल्या तालुक्याच्या नावाने आमदार खासदार भरपूर निवडून गेले, पण आपल्या तालुक्यासाठी कोणत्या राज्यकर्त्याने काम केलं नाही. तर मला एकच सांगायचं आहे की अशा राज्यकर्त्यांना येणाऱ्या निवडणुकामध्ये त्यांना धडा शिकवला पाहिजे. आपले आजोबा, आपले आईवडील अज्ञान होते, आपण आता सुशिक्षित आहे. आता सुशिक्षित असताना बी जर आपला तोल अन्याय आपल्यावर असतील की येणे मागण्यासारखा आता आपला पाला खंड हायवे ठिकाण आहे, जो रायवरून पाल रस्ता जायला पाहिजे होता, हायवे जायला पाहिजे होता, तो सुद्धा आपल्याकडून गेला नाही. म्हणजे आपलं दुर्दैव असं आहे की आपण ज्या बी लोकांना फार राज्यकर्त्यांना मदत केली त्या त्या लोकांनी आपल्यावर अन्याय केला आहे. आणि आता सुद्धा रक्षाताई आमच्यावर अन्याय करते. रक्षाताईचं असं म्हणणं आहे किंवा आम्ही केलं नाही, मग झालं कसं? जर तुम्ही खासदार असताना करू शकत असाल तर आम्ही तुम्हाला येणाऱ्या काळात धडा शिकवायला होणार नाही. आमची विनंती आहे की त्यांनी आमच्या शेतकऱ्याचा आणि आम जनतेचा अंत पाहू नये. अंत पाहत असले तर आम्ही तुमचा सुद्धा अंत करून टाकू.
महामार्ग आमच्या हक्काचा,
जातो आहे खानापूर मार्गे. याला आमच्या अंतुर्ली, नळवेल, पातुर्ली या सर्व गावाचा पाठिंबा आहे की हा रस्ता इकडनंच जायला पाहिजे. अंतुर्ली भागात 45-40 लाख रुपये एकराला जमिनी आणि त्यांचं म्हणणं आहे की बा जमिनी घ्या, या पैशात तेवढ्या पैशात जमीन मिळू शकत नाही. आमच्याजवळ एक एक दोन दोन एकर जमीन असल्यामुळे शेतकरी भूमिहीन होत आहे. त्यांचं काय? या सरकारवर आमचा अजिबात भरोसा नाही. त्याच्याकरता आमचा सर्व लोकांचा यांचा पाठिंबा दर्शवून हा रस्ता रावेर मार्गे, खानापूर मार्गे व्हावाच पाहिजे अशी आमची इच्छा आहे.
हा विषय जो आहे याला हात घातला असेल कोणी तर श्रीराम फाउंडेशन तर्फे याला हात घालण्यात आला. जेव्हा कळालं की हा रस्ता असा डायव्हर्ट होऊन या मार्गे मुक्ताईनगरला जोडला जात आहे, सर्वप्रथम श्रीराम फाउंडेशन तर्फे माननीय तहसीलदार रावेर यांना निवेदन देण्यात आले. नंतर जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यानंतर NAHI 9 हा जो कार्य करणारा महामंडळ भारतीय सरकारचा आहे, हा जो टेंडर काढणारा, DPR तयार करणारा शासकीय ऑफिस आहे यांना देण्यात आलं.
मागे सारखा, मागे सारखा, थोडे थोडे
त्यांना माहितीच्या अधिकारात मागणी करण्यात आली श्रीराम फाउंडेशन तर्फे की ही माहिती द्या.
मागे सारखा थोडे थोडे.
त्यांनी माहितीचा अधिकार फेटाळला, माहितीच्या अधिकाराला उत्तर दिलं की सन 2007, 8, 9 काय असेल ते मद्रासचा त्यांनी त्यामध्ये उल्लेख केला की मद्रास हायकोर्टाचा या विषयाला बंधन आहे, माहिती देता येत नाही, हा नियोजित रस्ता करण्यासाठी कागदोपत्री व्यवहार चाललेला आहे, नियुक्त्या करण्यात आलेला आहे, असे त्यांनी पत्रव्यवहार केलं. श्रीराम फाउंडेशनला तसं त्यांनी उत्तर देऊन टाकलं. हा लढा जो आहे हा रस्ता 45 मीटरचा लागेल, 4 लाईन म्हणून, 4 पदरी म्हणून. आज शासनाकडे 30 मीटर जागा उपलब्ध आहे, फक्त त्यांना 15 मीटर जागेची गरज आहे. नियमानुसार, नियमाला अनुसरून सगळं चाललेलं आहे. चोपडा ते बऱ्हाणपूर सर्व शेतकरी बांधवांचा साखळी आहे. चोपडापासून बऱ्हाणपूर पर्यंत केळी माल, शेतकऱ्याचा कुठलाही माल विकला जातो. रावेर, बऱ्हाणपूर, चोपडा ही सर्व शेतकऱ्यांची प्रत्येक गावागावाची नाळ एक दुसऱ्याशी जोडलेली आहे. ही नाळ तोडण्याचं काम काही पदाधिकारी करत असतील तो भाग वेगळा आहे, हे सर्व जनतेला कळायला पाहिजे. आणि ही सर्व जनता एकत्र येऊन या रस्त्याच्या लढ्यात उतरली पाहिजे. हा कोणाचा शासकीय, वैयक्तिक किंवा कोणा पक्षाचा विषय नाही आहे, हा सर्व जनतेच्या हिताचा विषय आहे. शासकीय काम करत असताना अडचणी येतात, पण जनतेचंही ऐकून घेतलं पाहिजे, विश्वासात घेतलं पाहिजे, असं माझं म्हणणं आहे. तर हा अंकलेश्वर बऱ्हाणपूर रोड रावेर शहरातून, सावदा शहरातून जाऊन चोरवण मार्गेच बऱ्हाणपूरला जोडला पाहिजे, अशी मी शासनाला विनंती करतो. या सर्व बांधवांतर्फे, शेतकरी बांधवांतर्फे, रावेर सावदा शहर वासियांतर्फे शासनाला विनंती करतो, शासनाला जाग यावी, माननीय मंत्री नितीन गडकरी साहेबांना जाग यावी एवढी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर श्रीरामदादांना विनंती करतो की त्यांनी मनोगत. खरं तर अंकलेश्वर बऱ्हाणपूर मार्गाचा विषय ज्यावेळेस परिपत्रक काढलं त्यावेळेस रावेरमधून काही मंडळींचे मला फोन आले आणि त्यांनी सांगितलं हो असा असा हा विषय आहे. मी इमिजिएट त्याच्यावर ॲक्शन घेतली आणि लगेच श्रीराम फाउंडेशनच्या आमच्या पत्रकार होते, आम्ही 10-15 मंडळी जाऊन त्यांना निवेदन दिलं. रुपाली बाईंनी सांगितलंच, आधीपासूनच आमचा उद्देश आहे की रावेर डेव्हलप व्हावं आणि आतापर्यंत तुम्ही बघितलं की कित्येक वर्षापासून रावेरवरती किती अन्याय होतोय, रावेरची परिस्थिती काय आहे हे सर्वांना कल्पना आहे. पण मी आज सर्वांना सांगू इच्छितो जमलेल्या तमाम मंडळींना की हा जो लढा आहे हा कुठल्या एका जातीचा नाही, कुठल्या एका धर्माचा नाही, कुठल्या एका म्हणजे स्वतःच्या स्वार्थासाठी नाही, तर हा फक्त रावेर डेव्हलपमेंट, रावेर एरियाची डेव्हलपमेंट. आणि आपण आता हा रावेरचा रस्ता आधीचा असल्यावर सुद्धा त्याची परिस्थिती ही आहे आणि त्याच्यानंतर तो रस्ता जर वळून गेला तर त्याच्यानंतर काय होईल, आपला हा रावेर एक तांडा होईल. यासाठी रावेरकरांना, रावेरवासियांना माझी खरं म्हणजे विनंती कळकळीची की तुम्ही कुठला पक्ष बघू नका, कुठली जात बघू नका, कुठला धर्म बघू नका. ह्या जातवाल्याने केलं म्हणून हा जातवाला येत नाही, हे बघतोय बरंच वेळा. पण हे जे आहे ना, हे रावेरसाठी आहे. तर रावेरवासियांना माझी विनंती आहे, कळकळीची विनंती, सर्वांनी सोबत उभं राहायचं. रावेरसाठी जर असेल तर सर्व गोष्टी विसरून जायच्या. धर्म असेल, जात असेल, पक्ष असेल, या सर्व गोष्टी विसरल्या गेल्या पाहिजे आणि त्याप्रमाणे सर्वांनी एकत्र यायला पाहिजे. आणि तेही फक्त मी सांगेल रावेर तालुक्याला न्याय देण्यासाठी. आणि रावेर तालुक्याला न्याय देण्यासाठी तुम्हाला मी आजच शब्द देतो. तुम्हाला कल्पना असेल, तहसीलदारांना दिलं, जिल्हाधिकाऱ्यांना दिलं, न्यायवाल्यांना दिलं. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, मुख्यमंत्री साहेबांना भेटून आलो मी, राज्यपाल साहेबांना भेटून आलो मी मध्ये. पण एवढंच होतं की मी फोटो शाफ्टी त्याची केलेली नाही अजून. गडकरी साहेबांचा टाइम भेटलेला आहे त्यांना, गडकरी साहेबांचा टाइम भेटतोय, त्यांनी आम्हाला सांगितलं वेळ आम्ही थोडं देतो तुम्हाला. आणि पण मला एक तुम्हाला लक्षात आणून देऊ शकतो, किती वर्षापासून ते लोक राज्य करतायत. मला कोणाबद्दल बोलण्याची इच्छा नाही, पण जे राज्यकर्ते आहेत, जे प्रतिनिधी आहेत, यांनी विचार केला पाहिजे की ह्या या प्रवाहामध्ये ते आहेत, यांना याच्या आधी माहित नव्हतं का? यांना याच्या आधी समजत नव्हतं का? ज्यावेळेस आम्ही बोललो त्यावेळेस तुम्ही आम्ही सांगितलं होतो, त्या प्रतिनिधींनी सांगितलं होतं की आम्ही तुमच्या आंदोलनात सहभागी होऊ, पण आज सहभागी नाही आहेत. म्हणजे यांचं खरोखर प्रेम आहे का? पण मला असं वाटतं की ह्या रावेर शहराच्या कुठल्याही गोष्टीसाठी जर कोणी सहभाग होत असेल त्यांना रावेर द्रोही म्हणेल. रावेरच्या डेव्हलपमेंटसाठी जर कोणी सहभागी होत असेल त्यांना रावेर द्रोही म्हणेल मी. कारण हे आजपर्यंत रावेर द्रोहीच आहेत. रावेरला कधीही यांनी विचार केलेला नाही. आणि मला ह्या राजकारणात येण्याचं कारण फक्त एकच आहे, रावेर डेव्हलपमेंट. हे आपल्या सर्वांनाच माहित आहे, सर्वच माहित आहे. त्यासाठी नाही तर मला या आवश्यकता नाही या राजकारणाची किंवा याच्यात मला पद भोगायचं नाही. तर सर्वांना माझी विनंती रावेरवासियांना की सर्वांनी या रावेरच्या रोडसाठी, या अंकलेश्वर बुऱ्हाणपूर रोडसाठी सर्वांनी उभं राहायचं. आणि मी तुम्हाला शब्द देतो की हा रावेर हा रस्ता कधीही होऊ देणार नाही. ही माझी स्वतःचा शब्द आहे. काही झालं चालेल, मला तिथे माझा स्वतःचा जीव गमावला तर मी तिथून त्याचं चालू देणार नाही, म्हणजे चालू देणार नाही. हा आजचा शब्द आहे माझा. तरी येणाऱ्या काळात आपण हा लढा असाच चालू ठेवू. सर्वांना माझी विनंती आहे, सर्वांनी सोबत उभं राहावं. धन्यवाद.
रावेरच्या अत्यंत जिव्हाळ्याचा विषय असलेला बऱ्हाणपूर अंकलेश्वर 350 किलोमीटरचा हा रस्ता ज्या वेळेला नॅशनल हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडियासाठी मंजूर झाला, खऱ्या अर्थानं सर्वात जास्त आनंद झाला रावेर तालुक्याला, रावेर शहराला.
जळगाव जिल्ह्याच्या GDP मध्ये सर्वात मोठा वाटा घेणारा रावेर तालुका आणि रावेर तालुक्यातील सगळ्यात महत्वाचा पट्टा असलेला केळीचा पट्टा रावेर आणि मुक्ताईनगर मधून ज्या ठिकाणाहून हा रस्ता प्रस्तावित झाला, या परिसरामध्ये अत्यंत सोन्याची जमीन आहे. या प्रत्येक शेतामध्ये पिकणारी ही जी शेती आहे, ही जी केळी आहे, ही जगभरामध्ये जाते आणि या सोन्यासारख्या शेतीच्या पट्ट्यामधून हा रस्ता अनधिकृतपणे प्रशासनानं केंद्र सरकारच्या माध्यमातून टाकण्यात आला. सगळ्यात मोठा दुर्दैवी बाब म्हणजे लोकप्रतिनिधींना या संदर्भातली माहिती नाही. रावेर नगरातील प्रत्येक प्रतिनिधीला या संदर्भातील माहिती नाही. सोशल मीडियाच्या माध्यमातून या खऱ्या अर्थातील रस्त्याचा प्रसार झाला आणि शेतकऱ्यांच्या दुःखाला खऱ्या अर्थाने या ठिकाणी पाझर फुटलाय. सोन्याची जमीन अत्यंत मातीमोल भावामध्ये सरकार घेऊन पाहत आहे.
आधीच निंबल गावाची 150 एकर जमीन पुनर्वसनमध्ये गेलेली आहे. काही ठराविक लोक जे असतील, शेती जास्ती त्यांच्याजवळ आहे, ते निंबल गावात नाही, निंबल शिवारात नाही, ते आजूबाजूच्या शिवारात आहे. अजंदा, रावेर, पिवरा, देभोटा अशा अनेक ठिकाणी आहे. ते मोठ्या लोकांचे आहे. जे बारीक सुरीक थोडीसे शेतकरी आहेत, त्यांच्या थोड्या ज्या जमिनी आहेत त्या जर गेल्या तर निंबल गाव निम्म्या जास्त बिनखातेदार होणार. त्याकरता तिकडनं न जाता याच रोडने, रावेरच्या रोडने ते घ्यावं असं सर्वांची आमच्या निंबल गावाची हे आहे. बिनखातेदार निम्मे गाव, अर्धा गाव बिनखातेदार होते आहे.
आग लगे बस्ती में और हम हमारी मस्ती में. आता असं यापुढे चालणार नाही आणि खऱ्या अर्थानं आमच्या लोकांचा जमीर जिंदा आहे, म्हणून या बुऱ्हाणपूर अंकलेश्वर महामार्गावरती आज रास्ता रोको करण्यासाठी या रावेर तालुक्यातील आणि या पूर्व भागातील जी तमाम जनता आहे ही रस्त्यावरती या ठिकाणी उतरलेली आहे. खऱ्या अर्थानं बुऱ्हाणपूर अंकलेश्वर महामार्ग नियोजित मार्गाने प्रशस्त होणं गरजेचं असताना त्या ठिकाणी या पूर्व भागातील जनतेवरती एक प्रकारचा हा अन्याय होतोय.
किंवा रस्ते शासनाचे बुजतो म्हणून ते फुकट बुजले किंवा काहीतरी ठिकाण ते नाही, तर शासनाची रॉयल्टी भरून आम्ही खड्डे बुजले. त्याच्यातही प्रतिनिधींनी खूप काही राजकारण केलं.
ट्रॅक्टर बंद केले. शेवटी म्हटलं मी कलेक्टरशी बोलतो, हे काय चुकीचं काम करतो का? आणि ह्या रस्त्यामध्ये दोन लोकांचे जीव गेले. साईड पट्टे करण्यासाठी 4 ते 5 वेळा मी लोकप्रतिनिधींना बोललो की साईड पट्टे ह्या विवरा ते मला वाटतं ह्या रावेर ते विवरापर्यंत साईड पट्टे अशी खराब आहे की अक्षरशः जर गाडी खाली साईडला गेली तर पडल्यानंतर मला नाही वाटत की मनुष्य वाचेल, ही परिस्थिती आहे. म्हणजे एवढा आता काय बोलायला पाहिजे, माझ्याकडून खालची भाषा बोलली जात नाही, परंतु ह्या लोकांनाही आपल्या ह्या रावेरकरांचा, ह्या रावेरवासियांचा कुठलाही विचार नाही. फक्त मतं घेणे आणि आपलं राज्य करणे, 4 वर्ष भोगणे, 5 वर्ष खांद्यावर हात ठेवणे आणि नंतर पुन्हा तेच करणे, असं मला जाणवलेलं आहे. परंतु तुम्हाला सांगतो मित्रांनो, हे जे रस्त्याला परिस्थिती ना, आज नाही, गेल्या कित्येक वर्षापासून, मी तुम्हाला 2006, 1998 पासून मी ह्या 96 पासून इथे आलेलो आहे, बघतोय मी की तीच परिस्थिती आहे. मला वाटतं कॉम्पिटिटर नाही मिळत आहे, पण तुम्हाला सांगतो, तुम्ही कॉम्पिटिटर आता आलेला आहे, फक्त तुमची साथ महत्वाची आहे. कशा पद्धतीनं राजकारण करायला पाहिजे, कशा पद्धतीनं राजकीय माणूस पाहिजे, कशा पद्धतीनं त्यांनी मांडलं गेलं पाहिजे, पब्लिकची जबाबदारी काय, राजकारणाची जबाबदारी काय, आणि हे त्यामुळेच घडत आहे. रावेला का डावलं जाते? रावेला त्याच्यामुळे डावलं जाते, कोणी बोलणार नाही. आजही बघा तुम्ही इथे किती मंडळी जमलेली आहेत, किती प्रकारची मंडळी जमलेली आहे. मला वाटतं या फक्त एकाच कम्युनिटीचं काम आहे का? फक्त हे सर्वांचं काम आहे. मी पण आधीच बोललो. आणि मतदारसंघ सुद्धा बघा तुम्ही, मतदारसंघ कशा पद्धतीने वाटला गेलाय, या सर्व गोष्टी विचार करायला पाहिजे. मतदारसंघ कशा पद्धतीने वाटला गेलाय तुमच्या लक्षात आणून देतो. त्यावेळेस सुद्धा कोणी लोकप्रतिनिधी बोलला नाही, कोणी मंडळी बोलली नाही. म्हणजे हा लोकसभा विधानसभा मतदारसंघ कशा पद्धतीने वाटला गेलाय, कशा पद्धतीने लोकप्रतिनिधीचं डेव्हलपमेंट करावी याचा कधी विचार केला का कोणी?
हा हायवे
अरे बुरहानपूर अंकलेश्वर महामार्ग आमच्या हक्काचा. बुरहानपूर अंकलेश्वर महामार्ग आमच्या हक्काचा.
मित्रो,
रमेश दादा तुम संघर्ष करो.
नॅशनल हायवे हा सुरुवातीला अंकलेश्वर बुऱ्हाणपूर सावदा रावेर असा हा चोरवड खानापूर मार्गे जाणार होता, परंतु मध्यंतरीच एक परिपत्रक आलं की हा विवऱ्याहून विटवा निंबोल अजंदे मार्गे अंतुर्ली असा हा मार्ग जोडणार आहे. तेव्हा मला असं वाटतंय की या रावेर लोकसभेच्या खासदार त्यांनी नितीन गडकरींना एक निवेदन दिलेलं आहे.
आपल्या आपल्या उठावानंतर
निवेदन दिलेलं आहे की हा रस्ता, त्यांनी निवेदन काय दिले माहीत नाही, परंतु निवेदन दिलं की हा रस्ता मुक्ताईनगर मार्गे नको, या मार्गे झाला पाहिजे. मला एक सांगायचं आहे, तेही हेच मागणी करताय की हा रस्ता
खानापूर रावेर मार्गे झाला पाहिजे, त्या मार्गे व्हायला नको. तेही हेच मागणी करताय, आम्ही हीच मागणी करतोय. मग आम्ही विरोधक कसे? आम्ही तुमचे विरोधक कसे? म्हणजे तुम्हाला इथे राजकारण करायचं आहे. याच्या आधी सुरेशजी धनके, भाजपचे एक कार्यकर्ते, ज्येष्ठ कार्यकर्ते आहे तालुक्यातले, बरीच मंडळी होती, त्यांनी सुद्धा सांगितलं की हा रस्ता त्या मार्गे जायला नको, याच मार्गे गेला पाहिजे. असं असताना सुद्धा आपल्या लोकप्रिय खासदार कधी कधी दिसतात इकडे, त्यांनी असं स्टेटमेंट केलं हे बरोबर नाही. म्हणजे त्यांनी आम्हाला या सर्व जनतेला विरोधक मानलेलं आहे. तहसीलदार साहेब, आमचं एक निवेदन घ्या तुम्ही. म्हणजे आम्हाला, आम्ही जर विरोधक असतील याचा अर्थ याच्यामध्ये भाजपचे लोक सुद्धा आहेत, काँग्रेसचे आहे, राष्ट्रवादीचे आहे, सेनेचे आहे, सर्व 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 पक्षीय आहे. इथे पक्षाचा विषयच नाही, पक्षविरहित हे आंदोलन आहे. मित्र, हा एक रक्षाताईंचा विषय बाजूला ठेवा, त्यांना या लोकांची गरज नाही आहे. मला असं वाटतं त्यांना भाजपचीही गरज नाही आहे, म्हणून ते असं वाकडं तिकडं स्टेटमेंट करत आहे. दुसरा विषय, रावेर बऱ्हाणपूर हा जो, तर हा रस्ता कुठल्याही रस्त्यावर नाही. त्याचा माझ्याकडे नकाशा आहे. हा मार्ग कुठलाही पावटी, आपण जी पायवाट म्हणतो त्या पायवाट सुद्धा नाही. हा रस्ता म्हणजे आज जी जमीन काकांनी सांगितलं की 40 लाख रुपये देऊन सुद्धा 1 एकर जमीन भेटत नाही. आणि माझ्या माहितीनुसार हे शासन फक्त 3.5 लाख रुपये एकराने ही जमीन आपली घेणार आहे. मला एक सांगा, इथे जे लोक भूमिहीन होत आहे त्यांना आत्महत्या करायची वेळ हे सरकार आणते आहे. म्हणजे हे बा, हा जो नकाशा आहे, हा असा यांनी घेतलाय, सरळ घेतलाय, हा सरळ घेतला यांनी.
इकडे दाखवा आमच्याकडे, इकडे दाखवा इकडे.
म्हणजे या रस्त्याने न जाता लोकांची, जनतेची कशी दिशाभूल होते आहे. त्यांनी हा रस्ता सरळ काढलेला आहे. सरळ काढताना 45 मीटर जमीन अक्वायर करणार आहे. 45 मीटर म्हणजे 120-25 फूट, हा? 150 फूट ती जमीन अक्वायर करणार आहे. आणि ती सुद्धा कुठलाही रस्ता नसताना शेतातून, केळीतून हा जो पट्टा आहे पूर्ण रावेर तालुक्याचा, आपण ज्याला म्हणतो की मलबार हिल आहे, मुंबईची मलबार हिल रिच एरिया आहे, तसा हा जो रस्त्यावर उतरावा लागत असेल, शेतकऱ्यांना आत्महत्या करायला प्रवृत्त करत असतील, तर या शासनाला जेवढाही निषेध केला तेवढा निषेध हा कमी होईल. आणि जे अधिकारी आहेत, या प्राधिकरणाचे जे अधिकारी आहेत, त्यांनाही विनंती करण्याची गरज नाही मला वाटते, कारण हा जो DSR, काय DSR म्हणता का तुम्ही, हा DSR, DPR हेच लोक तयार करतात. म्हणजे खरे खरे गुन्हेगार जे असतील हेच अधिकारी आहे, यांना तिथे कपडे काढून रस्त्यावर नागवलं पाहिजे. आणि यांनीच आपल्याला जे रस्त्यावर उतरवलं आहे आज, याच अधिकाऱ्यांनी उतरवलं आहे. याच म्हणजे हा असेल नसेल ते माहित नाही, पण या खात्याचे जे अधिकारी आहेत या अधिकाऱ्यांनीच हा DPR तयार केलेला आहे. आणि हा एक 30 मीटरचा रस्ता आहे, 30 मीटरचा आहे ना हा. या 30 मीटरवर तुम्हाला 15 मीटर म्हणजे तुम्हाला 45 मीटर रस्ता लागणार आहे, बरोबर आहे? तुम्ही जरा या जनतेला माहिती द्या की हा रस्ता किती मीटर आहे आणि तिकडनं किती जाणार आहे, जरा द्या ही माहिती लोकांना. ऐका जरा, या इकडे या, या पुढे.
पुढे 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 अरे मागे सारखं, अरे मागे सरका हो.
मला एक सांगा, तुमचे वरिष्ठ अधिकारी इथे का आले नाही? काहीतरी पवार, शिवाजी पवार आहेत.
प्रकल्प संचालक शिवाजी पवार आहे. ते मीटिंगमध्ये VC सगळे धुळे साईडला.
या मीटिंगपेक्षा, या मोर्चापेक्षा त्यांची मीटिंग महत्वाची आहे.
कलेक्टर साहेबांना
बरं, हा रस्ता जो आम्ही दाखवला आहे हा बरोबर आहे का असा?
अशी अलाइनमेंट गेलेली आहे.
हा जो रस्ता दाखवलाय तुम्ही, हा रस्ता
हा जो रस्ता दाखवलेला आहे हा प्रस्तावित आहे, जो फोर लेनसाठी आपण दाखवला गेलेला आहे. त्याच्या गावांची यादी वगैरे आपण जी भूसंपादन विभागाकडून आपण दिलेली आहे. तर अजूनही हा प्रस्तावितच आहे. आता हे जे आपण निवेदन देणार आहे त्यावर नक्कीच विचार केला जाईल. हे मी आपल्याला सांगू इच्छितो की
वेळ नव्हता, भुसावळपर्यंत आले होते अधिकारी, 14पर्यंत त्या उपोषणाला भेट द्यायला पण तुमचे अधिकारी आले नाही. आताही तुम्ही झाला आहात, अधिकारी आले नाही, अधिकाऱ्यांना वेळच नाही का? हे आंदोलन काही महत्वाचं वाटत नाही का तुम्हाला? याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागणार आहे.
साहेब, तुम्ही सविस्तर माहिती या लोकांना द्या. हा रस्ता इथूनच झाला पाहिजे. तिकडनं जर तुम्ही रस्ता नेत असले, तिथं अक्षरशः पायवाट आहे का? तिकडनं पायवाटीहून रस्ता नेलाय का तुम्ही?
हे बघा, आता पूर्ण सांगतो. हा जो फोर लेनिंगचा मार्ग आहे हा प्रस्तावित आहे. याच्यासाठी एक DPR consultant नेमलेला आहे, K&J project private limited यांनी हा रस्ता एक अलाइनमेंट प्रपोज ठेवलेली आहे जी आता प्रस्तावित आहे. तर त्याच्यावर त्या मार्गे तो पुढचा जो NH 753L आहे ज्याचा फोर लेनिंग आता होणार आहे, जो की बोदवडवरून येतो, बुऱ्हाणपूरवरून येतो आणि उकाईनगरला कनेक्ट होतो, तो फोर लेनला आपण हा फोर लेन कनेक्ट करणार आहे. त्यामुळे हे सगळे मिनिस्ट्रीच्या लेवलला गोष्टी होऊन एक फायनल झाले, त्याच्यामुळे
हा रस्ता फायनल झालेला आहे तुमचा प्रस्तावित आहे.
फायनल म्हणजे प्रस्तावित आहे, याचा अजून विचार केला जाईल.
5 तारखेला मिटिंग बोलवली. 5 तारखेच्या मिटिंगला आमच्या लोकांनी का बोलावं लागेल, त्याच्याशिवाय तुमची मिटिंग घेऊ नका अशी माझी विनंती आहे. आणि कलेक्टर साहेबांनी शब्द दिलेला आहे.
तुम्ही जरा मागे सरका, तुम्ही जरा मागे सरकून जा, मागे सरकून जा. बंधूंना विनंती आहे.
सरकार मागे.
सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपण आलेल्या अधिकाऱ्यांना निवेदन द्यायचं.
एक मिनिट, एक मिनिट. आपलं जे काही निवेदन आहे ते आता आम्हाला सबमिट करा तुम्ही, त्याच्यावर विचार केला जाईल. आता लगेच डिसिजन फायनल नाही होत. या वरच्या लेवलच्या गोष्टी, या आमच्या लेवलच्या गोष्टी पण नाही. आपण सगळेजण एकत्र बसू, आपण सगळे त्यावर डिस्कशन केलं जाईल. सगळे लोक
तुम्हाला काय अधिकार आहे?
मी रिप्रेझेंटेटिव्ह
तुम्हाला अधिकार आहे, यांना काय अधिकार आहे?
खाली बसा, खाली बसा.
त्या साहेबाले बसवा खाली आणि सोडा नको.
खाली बसा, खाली बसून घ्या.
मागे मागे
हॅलो,
बसा खाली, खाली बसा, खाली बसा.
मी
पाटील, पाटील सारखा मागे.
थोरवेचे त्यांना विनंती करतो की त्यांनी सर्व लोकांना व्यवस्थित मार्गदर्शन करावे आणि आपण कार्यकर्त्यांनी सुद्धा शांतता बाळगावी. मध्ये बोलू नका.
तुम्ही बसा ना खाली, तुम्ही का उभे यार? तुम्ही बसा ना खाली यार, तुम्ही कार्यकर्ते की पत्रकार आहे? तुम्ही का मध्ये मध्ये घुसता पत्रकार आहे?
मार्ग निघत नाही.
एक मिनिट शांत होऊ दे, शांत बसा सगळे.
पुढच्या आठवड्यात कलेक्टर साहेबांच्या अध्यक्षतेखाली एक मीटिंग ठेवलेली आहे DPR बद्दलच, बुऱ्हाणपूर मार्गाबद्दल. त्यावर सर्व विषय होणार आहे. त्यावर आपण आपलं निवेदन द्या, त्यावर नक्कीच विचार केला जाईल. आता आपण हो हो हो, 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 चालेल.
त्याच्याला मला बोलवा.
सगळ्यांना
कार्यकर्त्यांना विनंती आहे, 5 तारखेला कलेक्टर ऑफिसला मीटिंग आहे. आपल्या काय लोकप्रिय खासदार यांनी सुद्धा स्टेटमेंट केलं होतं. आपल्या खासदारांनी सुद्धा स्टेटमेंट केलेलं आहे की 5 तारखेला कलेक्टर ऑफिसला मीटिंग आहे या रस्त्या संदर्भात. आणि त्यांनी हे सुद्धा म्हटलं आहे की मला सुद्धा ते बोलवणार आहे. म्हणजे त्यांना, म्हणजे सांगा तुम्ही, एका खासदाराची ही परिस्थिती असेल तर तुमच्या आपल्या सारख्याची काय परिस्थिती असेल? आणि ठीक आहे, आपल्याला बोलवा नका बोलवू, पण हा रस्ता आमच्या मार्गावरूनच झाला पाहिजे. न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या. हायवे, बुऱ्हाणपूर हायवे हा रावेर मार्गे, रावेर मार्गे.